विठुमाई देवराई टेकडी आणि शिवशंभो सोशल फाउंडेशनचं गेली तीन वर्षापासून या ठिकाणी वृक्षारोपण आणि संवर्धनाचं काम सुरू होतं आणि ते काम सुरू होत असताना अ, अनेक अडचणी येत होत्या. त्याच्यामध्ये प्रामुख्याने जी अडचण होती ती लाईटची होती. विद्युत प्रवाह या ठिकाणी आणण्यासाठी बऱ्याचशा अडचणी येत होत्या, परंतु आपल्या गावातील एक हरहुन्नरी व्यक्तिमत्व आणि समाजातील प्रत्येक घटकाबरोबर अतिशय चांगले संबंध प्रस्थापित करून त्यांच्या अडीअडचणीमध्ये उभे राहणारे धनंजय आप्पा कामठे, सागरजी कुटवड, त्यानंतर संदीपजी परदेशी आणि त्यांचा सर्व मित्रपरिवार यांनी सातत्याने फॉलोअप ठेवून आणि जी लाईटची अडचण होती खऱ्या अर्थाने ती दूर करण्यासाठी आप्पांनी आणि त्यांच्या टीमनी खूप काम करून आज या ठिकाणी हे लाईटचे पोल आणि इथे लाईट येणार आहे. त्याचा आम्हा सर्व विठुमाई देवराई टेकडी आणि शिवशंभो सोशल फाउंडेशनच्या परिवाराला अतिशय आनंद होत आहे. आणि त्यानिमित्ताने मी धनंजय आप्पा आणि त्यांच्या सर्व मित्रपरिवाराचं आणि त्यांच्या माध्यमातून ज्या ज्या वरिष्ठ व्यक्तींनी आम्हाला या कामामध्ये मदत केलेली आहे त्या सर्वांचाच मी शिवशंभो सोशल फाउंडेशन फाउंडेशनच्या वतीने आणि विठुमाई देवराई टेकडीच्या वतीने त्यांचे मनस्वी आभार मानतो. आणि इथून पुढच्याही काळामध्ये विठुमाई देवराई टेकडी या ठिकाणी ज्या ज्या समस्या निर्माण होतील, ज्या ज्या अडचणी निर्माण होतील त्या ठिकाणी आप्पा आणि संदीपजी असतील, सागरजी असतील, तसेच एम एस सी बीचे आमचे राहुलजी हरपळे असतील, या सर्वांनी आम्हाला वेळोवेळी असं सहकार्य करावं अशी छोटीशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा धनंजय आप्पा कामठे आणि सर्व मित्र परिवाराचं शिवशंभो सोशल फाउंडेशनच्या वतीने मनस्वी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.